नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. चला, आजच्या टॉपिक मित्रांना. अरे वा, एस डी निकुम, सचिन, ज्ञानेश्वरी नन्नवरे, दिनेश राजपूत, ईश्वर गिरासे, पिनल कोळी. सर, टॉपिक सांगा. आल्या आल्या माझ्या चार मित्रांनी लाईक केलेला आहे. मयुरी गिरासे. टॉपिक कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका टॉपिकची. चला, सोनल गिरासे, that is भूमिका. सांगायचंय लवकर, टॉपिक सांगायचं आहे मित्रांनो, टॉपिक. ओके, मग मी सुरू करू. घ्या. आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन चार नंबरचं झालेलं होतं. Kalyani Pendharkar. Example number three, practice set four point five. Thank you. Example number three. Okay, घ्या मग मित्रांनो एक्झाम्पल नंबर थ्री. आता फोर घ्यायचा का? चालेल, घ्या four. Example number four, please write down my dear friends, write down example number four. लिहायचं आहे if if A plus B plus C in first bracket into A minus B plus C is equal to A square plus B square plus C square. Okay, असं गिवन दिलेलं आहे आपल्याला आणि शो करायला सांगितलेलं आहे. Then show that A B C are in continued proportion. A, B and C are in continued proportion. Continued proportion.
पाहतो बरं किती मित्रांना. अरे वा, Dnyaneshwari Nannaware, Yajnesh Patil, S D Nikum, each ratio, very good, फार छान. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी सुरुवात करणार. आर इन कंटिन्यूड प्रपोर्शन आपल्याला दाखवायचं आहे. आपण गिवन आधी लिहिणार A plus B plus C in second bracket, A minus B plus C is equal to A square plus B square plus C square. हे गिवन आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, आपण त्याला ॲज it is दिलेलं आहे. ओके, आता बघा या ठिकाणी या फर्स्ट ब्रॅकेटमध्ये आपल्याला असं करता येईल, ए आणि सी ला जर आपण जवळ लिहून घेतला ए प्लस सी आणि मग नंतर बी ला लिहिला, ऍडजस्टमेंट केलेली आहे. तसंच पुन्हा ए आणि सी ला मी पुन्हा लिहितो ए प्लस सी, ओके, आणि मग हा बी ला मायनस बी लिहितो. तुमच्या लक्षात येत असेल मी अशी ऍडजस्टमेंट का करत आहे. फॉर्म्युला तुम्हाला समजला असेल तर तुम्ही पटापट लक्षात येईल तुमचं, बरोबर. झूम व्यवस्थित झाला नाही वाटतं कारण बराच भाग क्रॉस आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या अशा पद्धतीनं का केलं असेल असं माझ्या मित्रांना या ठिकाणी समजलं असेल असं मला वाटतं, कारण ए प्लस सी ला आपण ए अझ्युम करून घेऊ आणि बी ला बीच अझ्युम करून घेऊ, चालेल. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दोन ब्रॅकेट आहेत, एकामध्ये प्लस साईन आहे, एकामध्ये मायनस साईन आहे. कळतंय का मित्रांनो? Okay, thank you my dear friends. म्हणजे बघा मित्रांनो, या दोन ब्रॅकेटचा जर तुम्ही नीट स्टडी केला तर हा मला ए दिसत आहे, हा मला ए दिसत आहे आणि हा बी. आणि तुम्हाला सूत्र माहिती आहे, बी असेल तर आपण घेतो A square minus B square. Okay, हा फॉर्म्युला आहे आपला. आणि मग तुम्हाला या ठिकाणी हा जो निगेटिव्ह ब्रॅकेट आहे तो आपण ॲज it is घेतो. कोणता ब्रॅक फॉर्म्युला आहे तो? A minus B bracket square आहे मित्रांनो. आणि ए मध्ये कोण आहे? ए प्लस सी आणि हा minus B as it is आहे आणि is equal to हा A square minus B square आपण लिहिलेला आहे. Is equal to आपलं काय आहे बघा, युजिंग दिस फॉर्म्युला असं म्हणा लागलं सर, युजिंग दिस फॉर्म्युला. मग आपल्याला हा A square plus B square plus C square as it is दिसत आहे, बरोबर. मग चला मित्रांनो, आता ह्या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट दिसत आहे बघा, तर हा A square minus B square म्हणजे एचा पण स्क्वेअर आणि बीचा पण स्क्वेअर. सॉरी बरं, अशा पद्धतीनं हे बघा A square minus B square हा ब्रॅकेट लिहिला की नाही आपण, तोच लिहिला इथं. आणि ए मध्ये ए प्लस सी होता म्हणून ए प्लस सी आणि हा बी ॲज it is लिहिलेला आहे. ओके सर, ब्लॅक ब्लॅक दिसत आहे. ओके ओके ब्लॅक दिसत आहे. ओके बघा आपण करूया ऍडजस्टमेंट थोडीशी. चला मित्रांनो, आता तुम्हाला बाय युजिंग, जसा इथं हा फॉर्म्युला वापरला, by using A plus B bracket square is equal to A square plus two A B plus B square या फॉर्म्युल्याचा वापर करणार, बरोबर. मग हा ए आहे बघा, A square plus two A into C plus C square minus B square as it is आहे मित्रांनो, is equal to A square plus B square plus C square. इथपर्यंत माझ्या कोणत्याही मित्राला अडचण नाही. आणि मग आता बघा मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी A square plus C square दिसत आहे. ओके, म्हणजे मी या ठिकाणी A square plus C square in equation like terms get cancel. मी प्रेरणा सोनवणे. ओके बेटा, प्रेरणा, भूमिका, भावना, संकेत ढोकडे, ईश्वर, ज्ञानेश्वरी नन्नवरे सर, लाईट मुळे मोबाईल चार्जिंग शॅडो बोर्ड वरती येत आहे. हो, लाईट वरती आहे आणि मोबाईल खाली आहे म्हणून ती त्याची शॅडो आहे आणि त्या शॅडो मध्येच आपल्याला पाहायचं आहे. ओके, शॅडो मध्येच आपल्याला पाहायचं आहे, सावलीचा आधार आपल्याला घ्यायचाच आहे. बरं, सावलीचा आधार बघा, आता फरक पडलेला वाटतो का थोडासा? बघा बरं, आता थोडासा फरक पडलेला असेल असं मला वाटतं, किंवा नसेलही. ओके, मग in A square A square cancel, C square C square cancel, म्हणजे आपल्याकडे इथे आहे two A C is equal to B square आणि हे इक्वेशन आलं B square is equal to two A C आहे ना इथं आपला two A C, okay, is equal to आपला आला आता या ठिकाणी फक्त बी स्क्वेअर. इकडं बघा, हा two A C is equal to या बी स्क्वेअरला हाकलून द्या, म्हणजे two B square. In equation like terms get cancel, A C is equal to B square. That is B square is equal to A C. आणि ह्या आलं बेटा, म्हणजे म्हणायचं की A B and C are in continued proportion. Okay, continued proportion. इतकं सोपं गणित होतं मित्रांनो. पुन्हा सांगू का? नीट सांगा. एकवीस विद्यार्थी मित्र माझे आलेले आहेत. पुन्हा सांगू का? बरं, एक मिनिट. मला बरेच पंधरा मित्रांनी लाईक केलेलं आहे, बाकीच्यांना नक्कीच समजलेलं नाही. आता बघा मित्रांनो, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष पण द्या तुम्ही. ओके, सगळे मित्र काळजीपूर्वक थोडंसं लक्ष देतील. आणि काय करणार, इकडे लक्ष द्या मित्रांनो. काय करणार आहेत आपण, इकडे बघा. आता हा प्लस बी आहे, ओके, आणि हा मायनस बी आहे. मी काय करतो, ए आणि सी ला जवळ लिहितो, म्हणजे A plus C plus B असं लिहिलं या फर्स्ट ब्रॅकेटमध्ये. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये काय करतो, ए प्लस सी ला जवळ लिहितो या दोघांना आणि मायनस बी ला दूर करतो. Is equal to A square plus B square plus C square as it is आहे, याचं काही टेन्शनच नाही. आता आपल्याला या ठिकाणी फॉर्म्युला तयार करायचा आहे मित्रांनो. असं तुम्हाला या ठिकाणी थोडंसं बघा की हा ए अजून करू आपण, हा ए अजून करू, हा ए अजून करू, आणि जो बी आहे तो बीच आहे, हा ए आहे मित्रांनो. ओके, मग तुम्हाला या ठिकाणी असं दिसत आहे बघा, A plus B A minus B, आणि यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे कोणता, A square minus B square is equal to हा ॲज it is आहे A square plus B square plus C square as it is आहे मित्रांनो, A square plus B square plus C square. आता समजायलाच पाहिजे बरं, एच्या मध्ये आहे ए प्लस सी आणि बी बीच आहे, बी बीच आहे is equal to this. आता तुम्हाला इथं A plus C bracket square दिसत आहे. By using A plus B bracket square is equal to A square plus two A B plus B square. मग आता ए मध्ये हा एवढा ए आहे, हा ए आहे, ओके, आणि हा बी आहे. क्लिअर झाला मुद्दा. मग A square plus two A C plus C square minus B square is equal to A square plus B square plus C square. हे जे वापरलेलं आहे हे ब्रॅकेटमध्ये लिहा किंवा राहू द्या. आणि मग या ठिकाणी आठवत आहे, अरे वा, आता समजलं माझ्या मित्रांना, thank you. बघा सतरा लाईक होऊन गेले, thank you.
Vikrant More, Prerna Sonone, thank you बेटा. Okay, in equation like terms get cancel, A square cancel, C square पण कॅन्सल. आणि आता बघा हा मायनस बी स्क्वेअर आहे ना, हा चालला आर एच एस ला. Thank you माझ्या अठरा लाईक करणाऱ्या मित्रांचा मी मनापासून आभारी आहे. हो, व्हेरी गुड. भूमिका, कुणाल मिस्त्री, विक्रांत, प्रेरणा, संकेत, तनुषा, अरे वा, मयुरी गिरासे, यज्ञेश, दिव्या, अंजली गिरासे, पिनल, मनापासून आभारी आहे. Very good. Nitin Wadvi, Tanusha Pardi, Vikrant, Ishwar, Dnyaneshwari Nannaware, wonderful. हा two A C as it is बेटा. ओके, is equal to हा इथं बी स्क्वेअर आहे आपला पहिला हा, आणि हा बी स्क्वेअर तिकडे गेला, तो प्लस झाला म्हणजे टू बी स्क्वेअर. पुन्हा in equation like terms get cancel, म्हणजेच A C is equal to B square, यालाच आपण असं लिहू शकतो B square is equal to A C, and this is the formula. Therefore A, B and C are in continued proportion. समजलं मित्रांनो? फार बेस्ट, व्हेरी गुड भूमिका. भूमिकाला आता समजलं. अठरा विद्यार्थी मित्रांनी लाईक केलेला आहे, चोवीस विद्यार्थी मित्र वाचिंगला आहेत. अठरा विद्यार्थी मित्रांना मी पुन्हा शुभेच्छा देतो. अरे वा, लोकेश अरुण माळी, संकेत डोकडे, कोणी डिसलाईक केला नाही? डिसलाईक कोणी नाही केला बेटा. चोवीस विद्यार्थी वाचिंगला आहे आणि अठरा मित्रांनी लाईक केलेला आहे. लाईक करणाऱ्या मित्रांचा मी मनापासून आभारी आहे आणि त्यांना मी शुभेच्छा पण देतो. Therefore A B C are in continued proportion. Wonderful. S D Nikum, Sanket Dokade, बघा हो डिसलाईक कोणीतरी नाही बेटा, डिसलाईक कोणी केलेलं नाहीये. एकोणावीस मित्र लाईकला आहेत बघा, ट्वेंटी फाईव्ह मित्र वाचिंगला आहेत. लाईक करणाऱ्या मित्रांचं मी पुनश्च एकदा शब्द सुमनाने कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा पण देतो. वीस मित्र झाले बघा लाईक करणारे. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा मित्रांनो, पाहू बरं आता लाईक करणाऱ्या मित्रांना जमेल याचा मला विश्वास आहे. If A upon B is equal to B upon C and A B C greater than zero, क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे बेटा. यस, क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे. ओके, चलो, I understood. Thank you Sanket Dokade. चला, शो that, show करायचं आहे आपल्याला. Show that A plus B, show that A plus B plus C, A plus B plus C in second bracket B minus C is equal to A square minus C square. Okay Sanket, simple आहे बेटा, एकदम सिंपल आहे. आपण आधी काय करू, आपल्याला जे दिलेलं आहे ना बेटा ते काय करणार, आन्सर बघा, A upon B is equal to B upon C is equal to K. Assume करून घेऊ आपण, लेट त्याला म्हणूया से, अझ्युम केलेलं आहे. ओके, मग आता आपल्याला जर ए ची व्हॅल्यू काढायची आहे ना बेटा, तर A upon B is equal to K. Me he pair घेतली आधी, हा ही पेअर घेतली, हे तीन मित्र आहेत त्याच्यापैकी ही पेअर घेतली. मग मला ए ची काढायची असेल तर A is equal to B K, मला ए ची व्हॅल्यू अशी लागेल मित्रांनो. ओके, आता समजा मी ही पेअर घेतो, ही पेअर, मग मला बी ची व्हॅल्यू काढायची आहे तर मी सी ला ट्रान्सफर करेल, जसं इथं बी ला ट्रान्सफर केला. बी ची व्हॅल्यू काढताना B is equal to C K, ही मिळाली बी ची व्हॅल्यू मित्रांनो, बरोबर. आता बघा हा ए दिसतो आहे ना तुम्हाला, नीट समजून घ्या बरं. हा ए ऍज it is लिहितो, ह्या बी ला मी एलिमिनेट करतो आणि त्या बी ची व्हॅल्यू बघा B is equal to C K आहे, म्हणजे सी के आणि हा आपला पहिला के. चालेल, समजलं का? म्हणजे आता तुम्हाला ए ची व्हॅल्यू मिळाली C K square, power one आहे ना, वन प्लस वन टू, म्हणजे ए ची value, therefore we say that A is equal to C K square. आता हे लक्षात आलं असेल माझ्या मित्राचं, A is equal to C K square and B is equal to C K. हे दोन बॉक्सेस आपल्याला आता वापरायचे आहेत, लक्षात घ्या मित्रांनो. हे दोन बॉक्सेस, ए ची व्हॅल्यू ही वापरणार आणि बी ची व्हॅल्यू तुम्हाला या बॉक्सेस मधली या दोन्ही व्हॅल्यूज आपल्याला वापरायच्या आहेत.
आता माझ्या मित्रांना हे दोन बॉक्सेस खूप कामाचे आहेत हे लक्षात आलं असेल. हे दोन बॉक्सेस खूप कामाचे आहेत हे माझ्या मित्रांचं लक्षात आलं असेल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पुन्हा हा टॉपिक नीट समजून घ्या. इथं समजलं नाही असं म्हणू नका. पुन्हा एकदा सांगतो, एकवीस मित्र आहेत माझे लाईक करणारे. पुन्हा ऐका, मी काय केलं, मी आधी A upon B is equal to B upon C is equal to K assume केलेला आहे, त्याला मी से म्हणतो. क्लिअर झाला मुद्दा इथपर्यंत? आता मी ही पहिली जोडी घेतो मित्रांनो आणि त्याच्यानंतर मग मी ही दुसरी जोडी घेणार. पहिली जोडी आणि दुसरी जोडी नीट समजून घ्या. पहिली जोडी आहे A upon B is equal to K. B A ची व्हॅल्यू काढायची आहे म्हणजे हा बी मी ट्रान्सफर करेल, म्हणजेच मला A is equal to B K मिळाला. हा लक्षात ठेवा, नुसता लक्षात ठेवा, A is equal to B K. याचा पुन्हा वापर करणार. पुन्हा आपल्याला तुम्हाला ही जोडी घ्यायची आहे, ही जवळची जोडी दिसते आहे. या जोडीवरून काय तयार होतंय बघा, हा सी ला आर एच एस ला पाठवा, म्हणजे B is equal to C K मिळालाय तुम्हाला. क्लिअर झाला मुद्दा? आता तुमच्याकडे इथं बी आहे आणि त्या बी ची व्हॅल्यू सी के आहे, म्हणजे हा ए ऍज it is, B ची व्हॅल्यू सी के कुठून घेतली, इथं बघा ही, हे लक्षात घ्या कुठून घेतली असं. आणि हा आपला के ऍज it is, म्हणजेच ए ची व्हॅल्यू काय मिळाली, सी इंटू के, के चा पॉवर वन, वन म्हणजे टू झाला. माझ्या मित्रांना हे समजलं असेल, म्हणजे मी आता असं स्पष्टपणे म्हणतो A is equal to C K square. He value वापरणार आहे बरं मी ए ची, आणि बी ची कोणती वापरणार आहे, A is equal to C K square, आणि बी is equal to कोणती वापरणार आहे, सी के. ही लक्षात घ्या, मी याला शेडेड करतो. मला हा बॉक्स वापरायचा आहे, हा बॉक्स वापरायचा आहे मला बी, आणि इथं पण मला हा ए वापरायचा आहे. आता हे दोन्ही बॉक्सेस नीट लक्षात घेणार माझे सन्मित्र, पक्क लक्षात घेणार. मला विश्वास आहे माझे मित्र या दोन्ही बॉक्सेसना काळजीपूर्वक समजून घेणार. ओके, एकदम बढिया. मी कलर केलेला आहे, याच व्हॅल्यूज मी आता वापरणार आहे.
बाकीचं काहीच वापरणार नाही. आता बघा, चला आपल्या गणिताकडे. मग आता काय आहे गणितामध्ये दिलेलं, काय शो करायचंय? ही एल एच एस दिसते आहे का मित्रांनो? आणि ही आर एच एस. सॉल्व करणार आपण दोन्ही साईड, दोघांचं आन्सर सारखं येणार. नाऊ आता काय पाहू? L H S is equal to काय आहे बघा, हे हे एल एच एस बघायचं आहे बरं. बघा, हा एल एच एस आहे, ही आर एच एस आहे. ही गोष्ट तुम्हाला नीट समजून घ्यायची आहे. राईट हँड कडे राईट आर आणि लेफ्ट हँड कडे एल. मग लेफ्ट हँड कडे आहेत दोन ब्रॅकेट, एका ब्रॅकेटमध्ये आहे सांगा A plus B plus C in second bracket B minus C. हे मी एल ॲज it is लिहिला इथं. हा, आणि मी आता ए ची व्हॅल्यू आणि बी ची व्हॅल्यू इथं या बॉक्सेस मध्ये पाहणार आहे आणि टाकणार आहे. मग बघा, ए ची व्हॅल्यू काय आहे? सी के स्क्वेअर दिसते आहे, सी के स्क्वेअर प्लस बी ची व्हॅल्यू बघा काय आहे? सी के आणि plus C as it is. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये बी ची व्हॅल्यू कोण? C K minus C as it is. इथपर्यंत तर माझ्या कोणत्याही मित्राला अडचण नाही. आता बघा, आता फर्स्ट ब्रॅकेटमध्ये सी आहे, सी आहे, सी आहे. अंडरलाईन केली आपण त्याला आणि अंडरलाईन केलेली टर्म ब्रॅकेटच्या बाहेर लिहितो. ओके रामेश्वर बागल, ओके दिनेश राजपूत, नितीन वळवी आणि कल्याणी, तनुषा, भावना, प्रेरणा, ज्ञानेश्वरी, सोनल म्हणजे भूमिका, ईश्वर गिरासे. चला कोण राहिलं? K square plus K plus one. सर्व गेलं तरी मल्टिप्लाय बाय वन असतो, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये बघा, इथं पण सी आहे, इथं पण सी आहे, काढा त्याला बाहेर. इथं राहील K minus multiply by one असतो बरं. हा लक्षात ठेवा, टू वन जा टू, नेहमी हा वन असतो. थ्री वन जा थ्री. कोणतीही संख्या जर लिहिली मी आणि तुम्हाला सांगितलं हिच्याबरोबर कोणती संख्या मल्टिप्लाय करत आहे, तर तुम्ही सांगायचं वन. एक्झाम्पल कडे वळूया, वडा. चला, is equal to बघा इथं सी आहे, C into C, C square in bracket काय राहील बेटवा?
इथं के सी इंटू सी केला बरं, यांचा प्रॉडक्ट करून टाकला. याची पॉवर वन, याची power one, C square, K square plus K plus one in second bracket K minus one. आणि मित्रांनो, तुम्हाला हे आठवतंय का? हे आठवतंय? हे असं आहे. पुन्हा एकदा नीट बघा. L H S is equal to C square. हा के मायनस वन ला मी पुढे घेतो आणि सेकंड ब्रॅकेटमध्ये K square plus K plus one. काय आहे हे? हा C square as it is आहे. हा ए मायनस बी म्हणजे ए चा क्यूब मायनस बी चा क्यूब चा फॉर्म्युला आहे. ए ची व्हॅल्यू के आहे आणि बी ची व्हॅल्यू वन आहे. असा हा ब्रॅकेट आहे. समजताय? म्हणजे C square in bracket K cube minus one. समजला मित्रांनो? हा, आता आर एच एस ला सोडून घेऊ. आर एच एस ला काय दिलेलं आहे बघा. काय आहे आर एच एस ला मित्रांनो? Now R H S is equal to A square minus C square. A ची व्हॅल्यू आहे बघा ही काय, सी के आणि त्याचा स्क्वेअर, सी के स्क्वेअर आहे बरं, सी के स्क्वेअर आहे, सॉरी, सी के स्क्वेअर आहे मित्रांनो आणि त्याचा पुन्हा स्क्वेअर आहे मायनस सी स्क्वेअर. आता बघा इथं हा स्क्वेअर याचा पण आहे, याचा पण आहे, बापाचा बाप, कळतंय का? ए स्क्वेअर, ए ची व्हॅल्यू आहे C K square into C K. Okay, A B आहे, ए बी काय आहे? L H S A B minus C square आहे मित्रांनो. सॉरी हा, इथं माझ्याकडून A B minus C square आहे. A B minus C square, A B minus C square.